लाईक आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत हा संध्यालाईव्ह रागाच्या भरात घरातून निघून गेलेल्या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलाला शोधण्यात पुणे पोलिसांना यश आलं रागाच्या भरात भारतीय विद्यापीठ परिसरातून पीडित मुलगा चार महिन्यांपूर्वी निघून गेला होता हा मुलगा जबलपूर रेल्वे स्थानकावर पाण्याच्या बाटल्या विकत असल्याचं आढळून हो आलं स्वारगेट तपास पथकाचे सहप्रभारी पोलीस उपनिरीक्षक अशोक केवले यांना त्यांची माहिती मिळाली यानंतर पोलीस उपायुक्त स्मार्तणा पाटील भारतीय विद्यापीठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील यांना कळवून स्वारगेट तपास पथकाची टीम जबलपूर पूर स्थानिक पोलिसांच्या मदतीनं मुलाला ताब्यात घेतलंय अधिक माहितीनुसार भारतीय विद्यापीठ पोलीस ठाणे हद्दीतील चौदा वर्षाचा मुलगा वडिलांवर रागावून घरातून निघून गेला होता गेले महिने त्याचा शोध घेतला जात होता स्वारगेट तपास पथकाचे उपनिरीक्षक अशोक येवले आणि त्यांच्या अनेक राज्यात मुलाचा शोध घेतला या, या फोटो अन्य राज्यातील पोलिसांना पाठवून शोधण्याचं आवाहन केलं होतं त्यातूनच जबलपूर रेल्वे स्थानकावर तेथील पोलिसांना हा मुलगा हडवून आला त्यांनी येवले यांना ही माहिती दिली या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पाच लाखांचं बक्षीस जाहीर केलं ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील उपायुक्त स्मार्तना पाटील सहाय्यक आयुक्त नंदिनी व्यागानी यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय विद्यापीठ ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक अशोक केवले पोलीस अंमलदार फिरोज शेख आणि हर्षल शिंदे यांनी केली आहे संदलाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी पुणे ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संदलाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा